15 मे 2025 पासून पुणे विभाग भूमी अभिलेख कर्मचारी, नगर भूमापन अधिकारी व भूमी अभिलेख कार्यालय सांगली बेमुदत संपावर आहेत. अशा प्रकारे बेमुदत संप करून नागरिकांना नाहक वेठीस धरण्यात येत आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना कार्यालय अशा प्रकारे बेमुदत संप करून नागरिकांना नाहक वेठीस धरण्यात येत आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांना कार्यालय बंद करून कामकाज बंद ठेवून आपल्या मागण्या मान्य करण्याचा कोणताही संविधानिक अधिकार नाही. या संपामुळे गोरगरीब नागरिकांना आर्थिक नुकसान सोसावं लागत आहे. विनाकारण कार्यालयात हेलपाटे माराव्यास लागतात. या संपामुळे बरीच कामं प्रलंबित पडते, तरी हा संप बेकायदेशीर आहे. या कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे कामाचे दिवस हे आठवड्यातील 5 दिवसांचे असतात. त्यातही हे कर्मचारी collector office meeting, court case, प्रांत, तहसीलदार, विभागीय आयुक्त यांच्या मीटिंग, सर्वेअरची तक्रार अशी कारणं सांगून 5 दिवसातील 2 दिवस जागेवर नसतात. त्यामुळे नागरिकांना नकला मिळण्यास वेळ लागतो किंवा मुदतीत मिळतही नाहीत. त्यावेळेस हे अधिकारी संबंधित व्यक्तीचा अर्ज निकाली काढतात. यामुळे नागरिकांना नाहक आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतो. भ्रमणध्वनी बंद ठेवला जातो. काम टाळण्यासाठी सर्व प्रकारची कारणं सांगितली जातात. तसेच आर्थिक देवाणघेवाण केल्यानंतर बिल्डर व एजंट यांची कामं जलद गतीने केली जातात. आर्थिक पूर्तता केल्यानंतरच संबंधित कार्यालयातील कामं केली जातात. त्यामुळे गोरगरीब नागरिकांना त्याचा फार मोठा फटका बसतो. सर्वसामान्य माणसांची कोणतेही कामं केली जात नाहीत व त्यांची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. काम प्रत्येक करताना 15 दिवस किंवा नक्कल मागणी 8 दिवसांची मुदत घालण्यात यावी आणि कामांचं टार्गेट देण्यात यावं ही विनंती. या सर्व प्रकारची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करून झिरो पेडन्सी करण्यात यावी ही नम्र विनंती.
आज रोजी इथं मी राजवाड्यात आलेला असताना मोजणी ऑफिसमध्ये, मोजणी ऑफिस बंद, वारंवार येऊन गेलो तर वारंवार बंद आहे असं दिसतं आहे. आणि त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी व अधिकाऱ्यांच्या मागणीसाठी त्यांनी संप पुकारला आहे. तर त्या संपाची पण मागणी, जे काही त्यांच्या मागणी असतील अधिकाऱ्यांच्या, ते मागणीसुद्धा जिल्हाधिकारी यांनी पाठपुरावा करून त्यांनी पूर्ण करण्यात यावी ही विनंती आहे त्यांना. आणि जनतेचं पण जे कामं काय असतील, रेंगाळलेली कामं जे पेंडन्सी असतील ते सुद्धा झिरो पेंडन्सी करण्यात यावं हे संबंधित अधिकाऱ्यांना विनंती. आणि हे जर असं जर चालायला लागलं तर कायम आठवड्यात 4 दिवसच काम करतात अधिकारी आणि इतर वेळी हे काम निघालं, विभाग आहे तिकडे गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो आणि कोर्टात गेलो असं करून ते 2 दिवस सुट्टी घेतात. आणि प्रत्येक वेळी जर असं सुट्ट्या व्हायला लागल्या तर नागरिकांची कामं कोण करणार? तर त्यामुळं नागरिकांची जलद गतीने कामं व्हावेत. ह्या ऑफिसला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कामं वेळेवर होत नाहीत, हे मात्र जिल्हाधिकारी साहेबांनी, काकडे साहेबांचा दरारा मोठा आहे. कामाचं स्वरूप चांगलं आहे आणि इथून पुढं काम असंच त्यांनी चांगलं करावं त्यावं ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि सेटिया मॅडम यांनी जरा मोजणी ऑफिस, भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडं पूर्णपणे लक्ष घालून वरिष्ठ अधिकारी या नात्यानं त्यांनी नैतिक जबाबदारी धरून ते पूर्ण काम करण्यात यावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.